नमस्कार, काय झाले?
चला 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 चला, माय हात घेऊ का?
सर झालं.
हे दोनच सेकंद सर.
सर झालं, बहुत झालं सर, चला आता.
अरे वा, बहुत बढ़िया. चला बाहेर चला, चला बाहेर चला.
चला, चलत राहा, चलत राहा.
नाही, तसं पाहिलं तर एकतर महाशिवरात्री अतिप्राचीन असं हे शिवालय, अशा ठिकाणी गर्दी होणं हे साहजिकच आहे. आणि विशेषतः यावर्षी 144 वर्षानंतर महाकुंभ जो आला आणि त्या महाकुंभामुळं प्रत्येक शिवमंदिरामध्ये गर्दी स्वाभाविक आहे. विशेषतः हे गोदावरीच्या तीरावरचं महादेवाचं मंदिर आहे, त्यामुळं जसं प्रयागला महत्व आहे त्या ठिकाणी कुंभमेळ्याचं जे महत्व आहे आणि हे गोदावरी काठावर असल्यामुळं गोदावरीचं आणि गंगेचं साधारणतः सारखंच महत्व आणि अशा ठिकाणी भाविक श्रद्धेने येतात, कुंभाचं स्नान करतात, महादेवाचं दर्शन घेतात आणि महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये या कुंभाचं आणि महाशिवरात्री पर्व हे मिळून आल्यामुळं भाविकांमध्ये एक उत्सुकता आहे गोदावरीचं स्नान करून दर्शन घेण्याची. अशा प्रकारे दररोज भाविक म्हणजे गेली 2 दिवस झालं या ठिकाणी भाविकांची गर्दी आहे, कारण आज खरं पर्व आज कुंभ आणि महाशिवरात्रीचं, पण कालपासूनच या ठिकाणी गर्दी, हजारो भाविक या ठिकाणी येत आहेत. मला वाटते आज जवळपास लाख सव्वा लाख दर्शनार्थींनी या ठिकाणी दर्शन घेतलं असेल आणि सुसज्ज अशी व्यवस्था संस्थांमार्फत ठेवण्यात आलेली आहे. संस्थांचे सर्व सदस्य या ठिकाणी बसून आहेत आणि सर्व व्यवस्था या ठिकाणी चोख पाहत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणचं गावकरी मंडळ, भक्त मंडळ, या विभागाचे आमदार, या विभागाचे राजकीय कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी राजकीय मतभेद विसरून या मंदिराच्या ठिकाणी धार्मिक कार्य करत असतात. या ठिकाणी कुठलाही पक्षविरहित एक सर्व कार्य चालतं आणि त्या पद्धतीने या ठिकाणी कार्य चालू आहे आणि दिवसेंदिवस या ठिकाणी सुधारणा सुद्धा होत आहे. यावर्षी रस्त्याची 50% व्यवस्था झाली, मला वाटते पुढच्या वर्षी 100% रस्त्याची व्यवस्था होईल आणि हा रस्ता सुरळीत सर्व भाविकांसाठी, सर्व भाविकांच्या सेवेसाठी या ठिकाणी सुसज्ज राहील. एक तर ही तपोभूमी आहे, या ठिकाणी अनेक साधू संतांनी तपश्चर्या करून या भूमीला पावन केलेलं आहे. या ठिकाणी असे साधू संत होऊन गेले जसे कन्यादास बाबा, बँक बाबा, यांनी या ठिकाणी तप करून या परिसराला पावन केलं आणि आता सुद्धा त्या ठिकाणी शिराढोणकर महाराजांचं सुद्धा या ठिकाणी अनुष्ठान झालं. आमचे लखेकर महाराज सुद्धा या ठिकाणी दर श्रावण सोमवारीमध्ये त्यांचं अनुष्ठान करतात. म्हणजे अशी साधू संतांच्या तपश्चर्येतून पुण्यप्राप्ती होण्याचा हा पर्व भाविकांसाठी हा पर्व आहे, या ठिकाणचं ठिकाण आहे असं. आणि सर्व भाविकांना मी आवाहन करतो की या ठिकाणी यावं, महाशिवरात्रीचं दर्शन घ्यावं आणि उद्याला या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन ट्रस्टमार्फत केलेलं आहे आणि त्या महाप्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा अशी मी आव्हान आणि विनंती करतो. जय काळेश्वर.